नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. नुकतंच काल 15 ऑगस्ट पार पडलाय आणि भारताला स्वातंत्र्य मिळून 78 वर्ष पूर्ण झालेत. पण भारत स्वतंत्र होण्यापूर्वी आणि भारत स्वतंत्र झाल्यानंतर पण देशाला जो काही आंदोलनांचा आणि सगळ्या प्रकार मोर्चांचा वगैरे जो काही इतिहास लाभला आहे, जो पहिल्यापासूनच ते आंदोलनाच्या कुठलीही मागणी असेल, कुठल्या गोष्टी करायच्या असेल तर ते आपल्या देशाच्या वाट्याला आंदोलन हे पहिलं आलंच आहे. आणि गेले 78 वर्ष झाले असेल तरी हे सुरू आहे. आणि आजतागायत कुठल्या ना कुठल्या मागणीला पाठपुरावा करण्यासाठी किंवा ती मागणी आपल्या पारड्यात पडण्यासाठी आपल्याला प्रत्येक वेळी आंदोलनाचाच सहारा घ्यावा लागतो. अशातच आता एक राज्यभर आरक्षणाचं वगैरे आंदोलन चाललं, त्या गोष्टी वेगळ्या, पण बऱ्याचदा आपण बघतो की आझाद मैदान, मुंबईतील आझाद मैदान येथे वेगवेगळ्या प्रकारची आंदोलनं सुरू असतात आणि अशा आंदोलनांचं नेतृत्व करणारी जी मंडळी आहेत या सर्व मंडळींमुळेच देशातील किंवा राज्यातील अनेक दुर्लक्षित लोकांना किंवा ज्यांच्यावरती अन्याय झाला त्या अन्यायातल्या पीडितांना बऱ्याचदा न्याय मिळत असतो. आणि ते त्यांचं जे नेतृत्व करत असतात ते आपल्या खिशातली दमडी खर्च करून आणि आपला बराचसा वेळ त्यामागे राजकारणी लोकांच्या, नेत्या लोकांच्या ऑफिसेसना खेटा मारून ह्या गोष्टी पूर्णत्वाला नेत असतात. त्यातच आता आज आपल्याकडे कापड बाजार नवगृह निर्माण समितीचे धर्मराज जाधव सर आले आहेत. त्यांच्या आंदोलनाची दिशा काय आहे आणि ते कुठल्या पद्धतीच्या दुर्लक्षित आणि लोकांसाठी काम करतायत ते आपण त्यांच्याच तोंडून ऐकणार आहोत. सर, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. जसं की आम्ही बघतोय की तुम्ही mathadi आणि हातगाडी कामगारांना घरं मिळावेत यासाठी सातत्याने प्रयत्न करत आहात आणि तुम्ही हे कधीपासून करताय आणि नेमका हा विषय काय?
कसं आहे की कापड बाजार आणि दुकाने मंडळ अशा नावाने एक mathadi बोर्ड आहे, ज्याला आपण माथाडी कामगारांसाठी शासनाने तयार केलेला एक घटक आहे आणि त्यांच्या माध्यमातून कामगारांचे पगार होतात. या कापड बाजार आणि दुकाने मंडळाच्या माध्यमातून आमचे जे पूर्वज म्हणजे आमच्या माथाडी कामगारांच्यासाठी काम करणारे आमचे कामगार नेते बाबुराव अण्णा जाधव आणि नामदेव बापू कदम आणि त्यांचे अनेक सहकारी होते, त्यांनी 1977 साली शासनाकडून 27 एकर 34 गुंठे जमीन मिळवली या कामगारांसाठी. जे कामगार कापड बाजारामध्ये काम करतायत त्यांना घरं बांधून देण्यासाठी शासनाकडून 27 एकर 34 गुंठे जमीन मिळवली. ही जमीन 20 एकर जमीन 2004 पर्यंत डेव्हलप झाली, ज्याच्यामध्ये 2150 घरं कामगारांना वाटप झालेली आहेत. आणि 2004 पासून आत्तापर्यंत म्हणजे 20 वर्षाचा कालावधी, या कालावधीमध्ये या ठिकाणी 7 एकर जी जमीन अजून शिल्लक आहे त्या ठिकाणी चारकोप कांदिवली येथे ही 27 एकर जमीन मिळाली.
कुठे ती?
त्यातली 7 एकर जी जमीन शिल्लक आहे त्या ठिकाणी बांधकाम व्हावं म्हणून 2000 सालापासून प्रयत्न चालू आहेत पुढील बांधकामासाठी, परंतु शासनाच्या माध्यमातून असेल किंवा प्रशासकीय अडचणी असतील या माध्यमातून हा प्रकल्प रखडत गेला. आमचे अनेक mathadi kamgar, कारण mathadi कामगारांना जोपर्यंत ते कामावर आहेत, चालू आहेत, राजीनामा द्यायच्या अगोदरच त्यांना घरं मिळू शकतात. राजीनामा दिल्यानंतर त्यांचा तो हक्क निघून जातो. तर 20 वर्षाच्या कालावधीमध्ये ज्या ज्या लोकांनी राजीनामे दिले ते सक्षम होते, घेऊ शकत होते, कॅटेगरीमध्ये त्या ह्याच्यात बसत होते, परंतु वय झालं, अकस्मात मृत्यू असेल, अनेक गोष्टीमुळे राजीनामे द्यावे लागले. मग त्यांना घरं मिळाली नाहीत, त्यांच्या कुटुंबाचं नुकसान झालं.
अशी किती लोक आहेत
असे आत्ता आपल्याकडे जवळजवळ 5,000 लोक आहेत आणि ह्या 5,000 लोकांसाठी जर का शासनाने विचार केला तर त्या 7 एकर भूखंड आताही मोकळा आहे आणि त्या 7 एकरच्या भूखंडावर सरकारने विचार केला तर बांधकाम होऊ शकतं.
आणि कधीपासूनचा विषय प्रलंबित आहे हा?
हा 2004 पासून, त्याच्या अगोदरपासून हा प्रलंबित आहे.
आणि तुम्ही या प्रकल्पावरती कधीपासून काम करताय?
मी तर तसं सुरुवातीपासूनच या प्रकल्पामध्ये काम करतो, त्या कामगारांसाठी काम करतो. 1990 सालापासून, 92 सालापासून मी कामगार क्षेत्रात काम करतोय. परंतु कापड बाजारामध्ये काम करणाऱ्या ज्या संघटना आहेत किंवा नेते आहेत ते काम करत होते, आम्ही त्यांच्याबरोबर काम करत होतो, त्यांच्या सहकार्याने पुढे चालत होतो. परंतु मध्यंतरी ही चळवळ खूप थांबली आणि म्हणून मग सर्व संघटनांच्या माध्यमातून ज्या वेळेला प्रयत्न थांबले किंवा या ठिकाणी असं झालं की 2015 साली या जागेवर शासनाने आरक्षण आणलं. आरक्षण अशासाठी आलं की रस्ते, इस्पितळ वगैरे अशा गोष्टी, मैदान. आता ऑलरेडी आमच्या भूखंडामध्ये मैदान आम्ही आहेत, ऑलरेडी डेव्हलप आहेत. आमच्याकडे वैद्यकीय सेवेसाठी आमचा एक कक्ष आहे, आमची स्वतंत्र शाळा आहे. म्हणजे आमच्या भूखंडामध्ये आम्ही रयत शिक्षण संस्थेला जागा दिलेली आहे, त्या ठिकाणी रयत शिक्षण संस्थेचं एक युनिट चालतं आहे ND Patil शाळेच्या नावाने. आणि मग आमच्याकडे या इतर आरक्षणाची गरज नव्हती, तरी देखील हा भूखंड डेव्हलप करण्यामध्ये दिरंगाई झाली असं शासनाचं मत येत आहे.
पण आता जसं की तुम्ही सांगितलं की तुम्ही गेली 20 वर्षापेक्षा जास्त वेळ याच्यामध्ये काम करताय, मग या दरम्यान सगळ्या प्रकारचे सरकार येऊन गेले, विरोधातले सरकार पण सत्तेमध्ये येऊन गेलेत, सध्या सत्तेत असलेले सरकार पण येऊन गेलेत, मग कुठल्याच सत्तेतल्या लोकांपर्यंत तुमचा हा विषय पोहोचला नाहीये का, की तो प्रलंबितच राहिला?
सर्वांनी आपापल्या परीने प्रयत्न केले, असं कोणी प्रयत्न केले नाही अशातला भाग नाही. परंतु कसं आहे की शासकीय दृष्टिकोनातून ती जी इच्छाशक्ती असते किंवा सरकारची इच्छाशक्ती असायला.
सध्याच्या सरकारकडे गेलात का तुम्ही?
हो हो. आता कसं आहे की मी तुम्हाला सांगतो, जसं तुम्हाला सांगितलं, आम्ही आमच्या अगोदरच्या नेत्यांबरोबर काम करत होतो, हा विषय ते हाताळत होते, व्यवस्थित हाताळत होते. प्रत्येकाचा विषय हाताळण्याची पद्धत वेगळी असते आणि म्हणून त्या सर्व गोष्टी प्रलंबित राहत गेल्यानंतर शेवटला आम्ही जवळ 2020-19च्या कालावधीमध्ये अनेक लोक आमचे कामगार मृत्युमुखी पडल्यानंतर असं झालं की आता काय करायचं. मग 2021ला आम्ही सर्व संघटनांची एकत्रित अशी एक समिती स्थापन केली, ज्या समितीचं नाव कापड बाजार कामगार नवगृहनिर्माण समिती असं ठेवलं. सर्व संघटना, सर्व जे काही शक्य असतील त्या सर्वांना एकत्र करून एक समिती स्थापन केली आणि 2021ला 30 मार्च 2021ला समितीची स्थापना झाल्यानंतर पहिल्यांदा पत्रव्यवहार महाराष्ट्राचे मुख्यमंत्री त्या काळचे उद्धवजी ठाकरे आणि केंद्र सरकारमध्ये नरेंद्र मोदी या दोघांनाही आम्ही पत्रव्यवहार केला, ज्यामध्ये आमच्या आता कामगारांची कामं स्थलांतरित झालेली आहेत. तारापूर, भिवंडी या ठिकाणी स्थलांतरित झाल्यामुळे थोडंसं तारापूर, भिवंडी या साईडच्या कामगारांना पुरेसं काम मिळत नाही आणि तिकडे स्थलांतरित झाल्यामुळे इथल्या लोकांनाही काम कमी मिळतं, त्यामुळे पगाराची लेवल कमी झाली.
पण आत्ता तुमची उपोषणाची किंवा आंदोलनाची दिशा काय नेमकी?
मग 21ला समिती स्थापन झाल्यानंतर आपली समिती ही फक्त गृहनिर्माणसाठीच आम्ही स्थापन केली, सर्व एकत्र ते येऊन. आणि त्यानंतर आम्ही मागणी केली की कापड बाजारातील mathadi हातगाडी कामगारांना कापड बाजार आणि दुकाने मंडळ जे सरकारचा घटक आहे यांच्या माध्यमातून प्रचलित पद्धतीने, प्रचलित पद्धत काय होती की जागा शासनाने ऑलरेडी दिलेली आहे, मग ते जे बोर्ड आहे कापड mathadi बोर्ड, ते बोर्ड त्या ठिकाणी बिल्डिंग उभं करतं आणि ते कन्स्ट्रक्शन कॉस्टमध्ये कामगारांना वाटप करतं, कामगाराकडून एक त्याच्या बदल्यात मोबदला घेतला जातो. मग तशाच पद्धतीनं हेही काम पूर्ण करावं अशी आमची मागणी. हे 3 वर्ष म्हणजे आता 3.5 वर्ष झालं आमची ही मागणी सुरू आहे. आम्ही उद्धव ठाकरेंकडे आता तुम्ही पाहत असाल भरपूर पत्रव्यवहार वगैरे सर्व झालेले आहे. आणि 30 मार्च 21 पासून आत्तापर्यंत म्हणजे 29 फेब्रुवारी 2024ला आम्ही पहिलं उपोषण केलं. म्हणजे जवळजवळ 3 वर्ष आम्ही हा कागदोपत्री आणि भेटाभेटीचा सर्व कारभार चालला होता, परंतु त्याच्यामध्ये आम्हाला सकारात्मक मिळत नसल्यामुळे 29 फेब्रुवारी 2024 रोजी आम्ही उपोषणाला बसलो. त्यानंतर हे उपोषण 21 मार्चपर्यंत म्हणजे 22 दिवस सलग चाललं.
परंतु या कालावधीमध्ये आचारसंहिता लागली. 17 दिवस उपोषणानंतर आचारसंहिता सुरू झाली, त्यानंतर आम्ही 5 दिवस बसलो, म्हणजे 21 मार्चपर्यंत बसलो आणि 17 मार्चला आचारसंहिता सुरू झाली. मग शासनाने आम्हाला पत्र दिलं, शासनाच्या माध्यमातून बोर्डाला आदेश आले. आमच्या डायलॉग आझाद मैदानावर डायरेक्ट सरकारबरोबर असतो, बैठका होत असतात. त्यांनी आदेश दिले की बाबा त्यांना जे आश्वासन द्या की आचारसंहितेनंतर आम्ही तुमचा जो काही विषय आहे तो आम्ही मार्गी लावू. परंतु आचारसंहिता संपल्यानंतर तो विषय मार्गी लागत नव्हता, म्हणून आम्ही पुन्हा सरकारला पत्रव्यवहार केला की आपण आमच्या मागणीचा विचार करावा, अन्यथा आम्ही 25 जुलै रोजी पुन्हा उपोषणाला बसू. परंतु त्याचाही विचार न झाल्यामुळे 25 जुलै आता 24ला आम्ही पुन्हा आझाद मैदानावर उपोषणाला बसलो आणि त्यावेळी देखील 26ला म्हणजे दुसऱ्या दिवशी 2 दिवसाचं उपोषण त्याही वेळी झालं. दुसऱ्या दिवशी बैठक झाली. त्यानंतर मुख्यमंत्री कार्यालयाच्या माध्यमातून आणि कामगार कार्यालयाच्या माध्यमातून संबंधित खाते आहेत त्यामध्ये आणि नगरविकास जे आरक्षणाचा विषय आहे तो मुख्यमंत्र्यांकडेच असल्यामुळे त्यांच्याकडे चर्चा झाली की आत्ताच आम्ही आचारसंहिता संपल्यानंतर आमचं अधिवेशन सुरू झालं. अधिवेशन संपल्यानंतर आमची विधान परिषदेची निवडणूक झाली, त्यामुळे आम्हाला थोडासा अजून वेळ हवा आहे. मग आम्ही त्यांना बोललो ठीक आहे, किती वेळ हवा आहे? त्यामुळे 10-15 दिवस अजून लागतील या विषयामध्ये. आम्ही बोललो ठीक आहे, 20-25 दिवस अजून, म्हणून आम्ही त्यांना 19 ऑगस्टची मुदत दिलेली आहे. अजूनही काही झाले तर सोमवारपासून आम्ही 19ला बसतोय पुन्हा उपोषणाला.
पण मग तेच माझा तोच प्रश्न होता की आत्ता ज्या मिनिटाला पुढची तुमची दिशा काय आहे आंदोलनाची?
आंदोलनाची दिशा अशी आहे की आम्हाला शासनाच्या माध्यमातून आदेश हवा आहे. आता तुम्ही जर पाहिलं तर या ठिकाणी 2021 साली देखील जागा परत काढून घेण्याचा एक प्रकार झाला होता जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून, कारण ही जागा याचा जे लीजची जागा आहे, 99 वर्षाचा करार आहे आणि त्यामुळे जिल्हाधिकारी हे लेझर आहेत, बोर्ड आमचं लेझी आहे, त्या माध्यमातून अनेक वर्षांपासून प्रलंबित जागेचा तुम्ही उपयोग न केल्यामुळे या कारणास्तव, दुरुपयोग केल्या कारणास्तव ती जागा परत घेतली होती. परंतु बोर्डाच्या माध्यमातून आम्ही अपर आयुक्तांकडे हे केलं, अपील केल्यानंतर 31 जानेवारी 2023 रोजी आदेश झाला अपर आयुक्तांचा की बाबा त्यांच्याकडून विलंब झालेला नाही, कारण आपलेच घटक आहेत, शासकीय घटक, ज्यांनी त्यांना बांधून द्यायचं आहे आणि बांधल्यानंतर ते घेणार आहेत. मग आपल्या त्यांच्याकडून काही अटींचं शर्तींचा भंग झालेला आहे किंवा विलंब झालेला आहे असं काही दिसत नाही. मंडळ जे आहे शासनाचं आहे, त्याने सर्व बांधकामासाठी सर्व महानगरपालिका असेल, शासन दरबारी बांधकाम परमिशन वगैरे सर्व काही कागदोपत्री दिसत आहे, त्यामुळे ही जागा परत घेण्याला काही पॉईंट राहत नाही, अशा पद्धतीने ती जागा परत देण्यात यावी असं 31 जानेवारी 2023ला आदेश करून देखील तसा फेर आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी काढावा असा आदेश येऊनही आजही जिल्हाधिकारी उपनगर मुंबई यांनी त्या 31 जानेवारी 2023च्या अपर आयुक्तांच्या आदेशावरून फेर आदेश काढलेले नाही.
पण आतापर्यंत तुम्ही इतक्या नेत्यांना भेटला असाल, काही बैठका झाल्या असतील, त्यापैकी तुमच्या माहितीप्रमाणे किंवा तुम्ही आम्हाला काय सांगू शकता, प्रेक्षकांना काय सांगू शकता की या या नेत्याने प्रामुख्याने हा प्रामाणिकपणे हा मुद्दा मार्गी लावण्याचा प्रयत्न केला, असं एखाद्या नेत्याचं वगैरे नाव तुम्ही सांगू शकता का?
या विषयामध्ये उत्पादन शुल्क मंत्री शंभूराज देसाई यांनी मुख्यमंत्र्यांना एक पत्र दिलेलं होतं त्यावेळेला, पहिल्या उपोषणाच्या वेळेला, की आपण या विषयामध्ये सर्व संबंधितांना एकत्र घेऊन एक बैठक आयोजित करावी असं एक पत्र समितीच्या विषयानुसार, विनंतीनुसार त्यांनी मुख्यमंत्र्यांना दिलं होतं. त्याप्रकारे म्हणजे 5 मार्च 2024 रोजी शंभूराज देसाई यांनी पत्र दिलं होतं, परंतु त्यानुसार बैठक लागायला हवी होती, आजपर्यंत लागलेली नाही. तो एक विषय आहे, ज्यांनी जे केलं ते आपण बोललं पाहिजे. आपला पक्षीय विषय नाही, आम्ही सर्व कोणत्याही पक्षाच्या बाजूने किंवा समर्थनात आम्ही या ठिकाणी नाही, कारण आमच्या सर्व पक्षाची संघटना यामध्ये आहेत, सर्व पक्षाचे नेते यामध्ये एकत्रितपणे आम्ही काम करतोय.
अंदाजे किती लोक या संघटनेमध्ये किंवा ह्या सगळ्या तुम्ही जे ह्या उपोषणाला वगैरे सुरुवात करता आंदोलन, किती लोक तुमच्या सोबत आहेत आता?
आता आमचा जवळजवळ 1000 लोकांचा एक गट आहे आणि आमची जी लोकं आहेत मागणीमध्ये ती जवळजवळ 5-6 हजार लोकं मागणीची शिल्लक आहेत, परंतु जवळजवळ 1000 लोकं आम्ही सक्रिय आहोत आता.
मग आता हे कधी उपोषण सुरू होतं?
सोमवारी 19 तारखेला रक्षाबंधना दिवशी सर्व जे आमचे कामगार आहेत, ज्यांचे परिवार आज रस्त्यावर आहेत, गावाला आहेत, त्या सर्व भगिनी राख्या पाठवणार आहेत. निवेदनाबरोबर त्या राख्या देखील शासनाला जातील की आमची लाडकी बहीण त्या ठिकाणी प्रतीक्षेत आहे की मला मुंबईला घर मिळेल आणि मी माझ्या कुटुंबासोबत मुंबईमध्ये वास्तव्य करेन, अशा पद्धतीची एक राखीच्या माध्यमातून आता तुमच्याकडे मी हा विषय बोलतो, या अगोदर हा विषय कुठे झालेला नाही, नाईलाज असतो हा विषय आज तुमच्याकडे बोलावा लागतो, ठीक आहे, परंतु ती एक भावना आहे, ती भावना आम्ही शासनापर्यंत पोहोचवण्याचा सोमवारी सुट्टीच्या दिवशी असून देखील तो आमचा पहिला दिवस आहे. त्यानंतर आमचं आंदोलन हे बेमुदतच चालणार आहे. परंतु असं आहे की हा अत्यंत छोटा विषय आहे, जागा पडलेली आहे, परंतु इच्छाशक्ती आहे शासनाच्या माध्यमातून, मुख्यमंत्र्यांच्या किंवा त्यांचे जे काही सहकारी असतील, घटक पक्ष असतील किंवा कोण असतील, या सर्वांची इच्छाशक्ती ही या जागेवर या कामगारांना घरं मिळावी ही जर निर्माण झाली आणि ती आचारसंहितेच्या अगोदर निर्माण व्हावी अशी आमची इच्छा आहे. आणि ती जर निर्माण झाली तर याच्यामध्ये अडचणीचा काहीच विषय नाही आहे. कामगार पैसे द्यायला तयार आहेत, जे काही प्रचलित पद्धतीने पैसे भरून घरं घ्यायला तयार आहेत, जागा पडलेली आहे. अडचण कुठे आहे? इच्छाशक्तीची अडचण आहे. आणि ती इच्छाशक्ती एकनाथ शिंदे साहेब आणि त्यांचे जे कोण सहकारी, जे कोण म्हणण्यापेक्षा घटक पक्ष जे आहेत ते सर्वांची येत्या काळामध्ये या कामगारांना घरं देण्याची इच्छाशक्ती निर्माण होईल. आम्ही त्यासाठी प्रयत्न करीत आहोत आणि ती त्यांनी घरं या कामगारांना द्यावीत अशी या ठिकाणी मला तुमच्या माध्यमातून त्यांना विनंती म्हणण्यापेक्षा एक संदेश त्यांच्यापर्यंत मी पोचवू इच्छितो.
मी तेच तुमच्याकडे येत होतो की मुंबई आउटलुकच्या प्रेक्षकांकडून आणि आमच्या संपूर्ण टीमकडून तुमच्या या आंदोलनाला चांगली पॉझिटिव्ह एनर्जी मिळो आणि तुमचं आंदोलन खूप चांगल्या अवस्थेत मार्गी लावो. धन्यवाद. हे होते आपल्याबरोबर कापड बाजार गृहनिर्माण समितीचे धर्मराज जाधव सर. त्यांनी दिलेली माहिती जी होती ती आत्ता जे उपोषण होणार आहे पुन्हा त्यांचं 19 तारखेपासून, तेव्हा आपण बघणार आहोत की त्यांच्या आंदोलनाला कशी दिशा मिळते आणि ह्या सगळ्या गोष्टींसाठी मुंबई आउटलुकच्या सोबत राहा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.